नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून 4 मे आंतरराष्ट्रीय अग्निशामक दिन या दिनाविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. प्रथम 4 मे अग्निशामक दलाच्या सर्व कर्मचाऱ्यांना आंतरराष्ट्रीय अग्निशामक दिनाच्या माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. International Fire Fighters Day, 4th May. आंतरराष्ट्रीय अग्निशामक दिवस 4 मे. कोणताही दिवस साजरा करण्यामागे एक इतिहास दडलेला आहे. त्याच ऐतिहासिक दिवसाची आठवण व्हावी आणि देश संरक्षणाविषयी सैन्याने केलेल्या कामाची सर्वसामान्यांना जाणीव असावी म्हणून ऐतिहासिक महत्त्व असलेले दिवस साजरे करतात. त्याच अनुषंगाने आज देशभर राष्ट्रीय अग्निसेवा दिन साजरा केला जात आहे. भले आंतरराष्ट्रीय अग्निशमन दिन हा दरवर्षी 4 मे रोजी साजरा होत असला तरी देशाच्या दृष्टिकोनातून 14 एप्रिलच्या एका घटनेमुळे देशात हा दिन तर साजरा होतो. आंतरराष्ट्रीय अग्निशामक दिवस 4 मे. आंतरराष्ट्रीय अग्निशामक दिन 1999पासून दरवर्षी 4 मे रोजी साजरा केला जातो. आपला समुदाय आणि पर्यावरण शक्य तितके सुरक्षित राहावे यासाठी अग्निशमन दलाच्या जवानांनी केलेल्या त्यागांना मान्यता आणि आदर म्हणून हा दिवस साजरा केला जातो. 2 डिसेंबर 1998 रोजी ऑस्ट्रेलियाच्या बुश फायरमध्ये भीषण परिस्थितीत 5 अग्निशमन दलाच्या लोकांचा मृत्यूनंतर हा दिवस सुरू करण्यात आला. आंतरराष्ट्रीय अग्निशमन दिवस IFFD दरवर्षी 4 मे रोजी साजरा केला जातो. पहिल्यांदा 1999मध्ये हा दिवस साजरा केला गेला होता. याचा मुख्य उद्देश फायर फायटर्सचा सन्मान आणि त्यांचा आभार मानणे हे आहे, जे आपले प्राण पणाला लावून वन्यजीवांचे प्राण वाचवतात. या साहसिक कामामध्ये बरेच सैनिकही मरण पावलेले आहेत. आंतरराष्ट्रीय अग्निदिनाचा इतिहास.
हा दिन 1999मध्ये प्रथम साजरा करण्यात आला, जेव्हा ऑस्ट्रेलियाच्या व्हिक्टोरियातल्या लिंटनच्या बुशांना आग लागली. उलट दिशेने वारे वाहू लागल्याने आग विझवणाऱ्या टीमचे पाच सदस्य आगीत मरण पावले. तथापि यापूर्वी हवामान खात्याने विपरीत दिशेने वारा वाहणारा हवामान अंदाज वर्तवला नव्हता. पण अचानक वाऱ्याची दिशा बदलल्यामुळे अग्निशामक दलाचे पाचही कर्मचारी आगीत अडकले. त्यांच्या मृत्यूच्या सन्मानार्थ दरवर्षी 4 मे रोजी आंतरराष्ट्रीय अग्निदिन साजरा केला जातो. 4 मे रोजी सेंट फ्लोरिन यांचे निधन झाले. हा दिवस निवडण्याचे मुख्य कारण म्हणजे सेंट फ्लोरियन. सेंट फ्लोरियन यांचा मृत्यू 4 मे रोजी झाला, जे की एक संत आणि फायर फायटर होते. असे म्हणतात की एकदा त्यांच्या गावात आग लागली होती. त्याने फक्त एक बादली घेऊन पाण्याने संपूर्ण गाव आग विझवली. त्यानंतर युरोपमध्ये दरवर्षी 4 मे रोजी फायर फायटर साजरे केले जाते. भारतात कधी साजरा केला जातो? भारतात 14 एप्रिल रोजी फायर फायटर सर्व्हिस डे साजरा केला जातो. इतिहासाप्रमाणे 1944 साली या दिवशी मालवाहू जहाज फोर्ट स्टिकेनला आग लागली होती, ज्यात 66 सैनिकांचा मृत्यू झाला होता. त्यांच्या सन्मानार्थ फायर फायटर सर्व्हिस डे प्रत्येक वर्षी 14 एप्रिल रोजी देशात साजरा केला जातो. आंतरराष्ट्रीय अग्निशमन दिन कसा साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय अग्निशमन दिनाचा प्रतीक दोन रंगती रिबन आहेत, ज्यात लाल रंगाला आगीला तर निळा रंग पाण्याला दर्शवतं. या दिवशी युरोपमध्ये दुपारी 30 सेकंदापर्यंत अग्निशमन दलाचे सायरन वाजवले जातात. यानंतर अग्निशमन दलाच्या जवानांना मान आणि आभार मानून एक मिनिट शांतता ठेवली जाते. आज 4 मे अग्निशामक दलाच्या सर्व कर्मचाऱ्यांना आंतरराष्ट्रीय अग्निशामक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री Vasant Dnyandev More. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा.